रामकृष्ण हरी. ज्या मनुष्याचा स्वभाव स्वच्छ, सुंदर, निर्मळ व चांगला असतो, असा मनुष्य नीच, अधम, पापी अर्थात कुसंगी लोकांच्या सानिध्यात जरी आला तरी तो संस्कारहीन होऊ शकत नाही. ज्याप्रमाणे चंदनाच्या झाडाला भयानक असे जहरी भुजंग चिपकले असले तरी त्याचा दुष्परिणाम कधीही चंदन वृक्षावर होत नाही. संत रहीम म्हणतात की जो रहीम उत्तम प्रकृती, जो रहीम उत्तम प्रकृती का करी सकत कुसंग, जो रहीम उत्तम प्रकृती का करी सकत कुसंग, चंदन विष व्यापे नहीं, चंदन विष व्यापे नहीं, लिपटे रहत भुजंग. रामकृष्ण हरी.